छान. आपण आता युद्धाची बाब बघितली, दोघांमधील साम्य. तर दोघांनी आपापल्या काळात धर्मरक्षण कसे केले त्याबद्दल थोडी माहिती द्या.
बघा, भगवान श्रीकृष्ण हे धर्माचे संस्थापक आहेत किंवा गीतेचं तत्वज्ञान सांगताना भगवान श्रीकृष्ण असं म्हणतात, धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. या हिंदू धर्माच्या संस्थापनेकरता मी स्वतः इथे अवतरेल. आणि ते अजून एका श्लोकामध्ये म्हणतात, सुप्रसिद्ध श्लोक आहे, परित्राणाय साधूनाम विनाशायश्च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय. काय म्हणतायत ते? साधूंचं परित्राण करण्यासाठी, दुष्टांचा विनाश करण्यासाठी मी एकतर स्वतः पूर्ण अवतार म्हणून जन्म घेतो, नाहीतर मी माझ्याच विभूती जन्माला घालतो किंवा मी माझ्याच अंशापासून तयार झालेली एक तेजस्वी विभूती मी जन्माला घालतो. एक गोष्ट लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराज हे पूर्ण पुरुष आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची जी कृती आहे ती विभूतित्मक आहे. छत्रपती शिवाजी महाराज अवतारात गणावं त्यांना असं त्यांचं कार्य आहे, कारण त्यांच्याकडनं धर्मसंस्थापना झालेली आहे. ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे द्रौपदी, तू काळजी करू नकोस, मी तुला संपूर्णरित्या न्याय देईल आणि हे जे सगळे चांडाळ चौकटे आहे, शकुनी असेल, कर्ण असेल, दुःशासन असेल, या सगळ्यांचा सर्वनाश करून यांचं रक्त मी भूमीला पाजून या देशात मी धर्मसंस्थापना करेल आणि या पाची पांडवांकरणे एक सगळ्यात मोठं युद्ध घडवून मी आणणार आहे. हे श्रीकृष्णांचं भाष्य आहे बरं का, महाभारताच्या आधीचं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्राचा सखोल अभ्यास करा. ते काय म्हणतायत, या देवादेशाच्या धर्माच्या रक्षणासाठी हे जे सगळे माजलेले, उतला मातलेले सगळे हे इस्लामी सत्ताधीश आहेत, आज त्यांनी भारताचं, भारतीय संस्कृतीचं प्रचंड असं नुकसान केलेलं आहे. या सगळ्यांचं रक्त पाजून मी या देशाचं संरक्षण करेल, परत भगव्या ध्वजाला मी न्याय देईल, हा भगवा ध्वजा परत मंदिरांवरती स्थापन करेल. आणि कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराज असं म्हटले असतील का, तो काशीचा विश्वेश्वर जो फुटला आहे तो परत मी स्थापन करेल, ती मथुरा जिथे मशीद झालेली आहे ती परत मी स्थापन करेल, परत श्रीकृष्णांचं मंदिर बांधेल तिथे. आता तर झालं, पण त्या कालखंडात शिवाजी महाराज म्हणले असतील का, रामजन्मभूमीमध्ये बाबराची मशीद उभी राहिलेली आहे तर ती परत मी स्थापन करेल. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं हेच स्वप्न होतं, सगळे तीर्थक्षेत्र, सगळे धर्मक्षेत्र मी परत तिथे भगव्या ध्वजाचं राज्य आणेल, म्हणजे तिथे परत कळश स्थापन करेल, त्याच्यावरती मी भगवा ध्वज लावेल. हेच छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न होतं. म्हणून त्या कालखंडातला तो कविराज भूषण म्हणाला की काय, काशीमध्ये सगळीकडे दुर्कळा आलेली आहे, काशी की कला गई, मथुरा में मस्जिद भई, अगर शिवाजी न होते तो सुनत होते सबकी. सगळ्यांची सुनताच शिवाजी महाराज नसते तर ऐनतः झाली असती. हा तो त्या कालखंडातला कविराज भूषण शिवाजी महाराजांबद्दल बोलतोय. हे आपण अभ्यासलं पाहिजे.